मला सांग गणेश कि कोणी कोणाच्या हातावर तुरी दिल्या होत्या शिवाजी महाराजांच्या हातावर तुरी महाराज तू सांग पृथ्वीराज शिवाजी महाराज न आदिलशहाच्या हातावर तुरी दिली आदिलशाच्या बर आदिलशाहन अफजल खानच्या हातावर तुरी दिली वा शिवाजी महाराज

कोणी कोणाच्या हातावर तुरी दिली त्या औरंगजेबने शिवाजी संदेश पाठवला औरंगजेबच्या हातावर चुरी जायचं का महाराष्ट्राच्या आता म्हणून तिकडं विकायला औरंगजेबला चांगलं वर वरण आवडत होत होत म्हणून तुरी जायचं औरंगजेब ना शिवाजी महाराजांच्या हातात तुरी देशासाठी <laughs> <laughs> दिल त्या झालं बर शिवाजी महाराज ना औरंगजेबच्या हातावर <laughs> कशाला औरंगजेबला पंढरा सर न होता <laughs> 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 ना गुरारबाजीनं दिलेर खानचे द्याल त्या ना औरंगजेब न दिलेर खानचे द्याल त्या पुरंदर पुरंदरचा किल्ला भक्कम बळवट होता ना म्हणून दिलेर खान दिलेर खान एक लाख सैनिक घेऊन युवराला असं शिवरायांना श्यु, कळाले मुरारबाजीला शिवरायांनी मुरारबाजीला पाठवले तो जास्त तुटू तु, तु, पडला होता सैनिकावर मग दिलेर खान त्याला थक्क झाला आणि म्हणाला तुझ्यासारखा सैनिक कुठं तुझ्यासारखा सदार मी लोक पाहिलेला नाही मग दिलेर खान म्हणाला की ना तू आमच्या बाजूला ये मुगल मुगल तुला जहागिरी देतील बक्षीस देतील तू आमच्या साइटून ये ते शिवाजीची साईड सोड आमच्या साइटून ये तू म्हणे आम्ही तुमची चाकरी नाही करत म्हणे आणि मग ना शिवाजी महाराजांची त्याची युक्ती झाली ना त्यांची खूप माणसं मिळते ना मग मग तो दिलेर खान अंबरीत बसला मग म्हणाला तो